गुजराती खट्टी मिठी दाल तयार छे. गुजरातीमध्ये म्हणजे गुजरात्यांमध्ये ही खट्टी मिठी दाल म्हणजेच आंबट गोड वरण खूप फेमस आहे. कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. तर चला वेळ न घालवता पटकन बघूया कसं करायचं ते. तर कुकरमध्ये मी वरण भात शिजवून घेतला होता. खाली आपली तुरीची डाळ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता छान घोटून घेते मी, एकजीव करायची आपल्याला ती. आता ही जी घोटलेली डाळ आहे ती आपण कढईत काढून घेऊया. गॅस लावून घेते, पण गॅस बारीक ठेवला आहे मी. आणि आता हे जे वरणाचं भांडं होतं त्याच्यात मी एक वाटी पाणी घातलं आहे. हे बाजूला लागलेलं सगळं व्यवस्थित सावरून घ्यायचं आहे. आणि हेच पाणी मी आता या वरणात घालते. अगदी सोपी पद्धत आहे, सोपी साधी पण तेवढीच चवदार. आता या वरणात आपण घालूया अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर कोकम घालते, एक 4-5 कोकम आहेत हे बघा. त्याच्यानंतर खट्टी मिठी डाळ म्हणजेच आंबट गोड डाळ, तर ह्याला गुजराती लोक गूळ घालतात आणि ते खूप जरा जास्त असतं, म्हणजे आपल्या नेहमीच्या प्रमाणापेक्षा ऑलमोस्ट डबल गूळ असतो हा. आणि 1 चमचा धणेपूड. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याला एक उकळी येऊ देत. गॅस आता मी थोडा मोठा करते. याला एक उकळी आली की आपण वरून फोडणी देणार आहोत याला. आता तुम्ही बघू शकता वरणाला हा जो फेस आलेला आहे ना, ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो, पित्ताचा त्रास होतो, त्यांनी ना हा फेस काढून टाकायचा.
तुमच्या शरीरातलं युरिक ॲसिड वाढतं. हा जर फेस पोटात गेला तर बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे शक्य असेल, जेवढं शक्य असेल तेवढं हा फेस काढून टाकायचा. हे बघा, आपण इथे फेस काढून टाकलेला आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं वरण पण छान उकळलंय. गॅस बारीक केलाय तरी छान उकळी आहे वरणाला. आता आपण त्याला छानपैकी फोडणी देऊया. आपण इथे तेल तापत ठेवलंय, मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की जिरं घालायचं. मी गॅस बंद करते कारण खूपच तापलंय तेल. हिंग घातलंय, कढीपत्ता, या 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात त्या घालते आणि अगदी पाव चमचा लाल तिखट. आता ही फोडणी आहे ती आपण या वरणावर घालूया. गॅस बंद केलाय आता आपण. आता हे छानपैकी सर्व करूया. आहे की नाही एकदम सोपी पद्धत, म्हणजे अक्षरशः तुमचा वरण भाताचा कुकर झाला तर पुढच्या एक 5 मिनिटामध्ये ही डाळ तयार होते तुमची. आणि गरम गरम खट्टी मिठी डाळ आणि गरमागरम भात, आ हा हा हा, इतकं सुंदर लागतं ना. ही डाळ नक्की ट्राय करा, कारण मला पर्सनली स्वतःला ही डाळ खूप आवडते. मी पण एकदा जेव्हा पहिल्यांदा गुजरातमध्ये गेलेले तेव्हा ट्राय केलेली फर्स्ट टाईम, आणि त्यांना विचारलं होतं मी कशी करायची, तेव्हा तिथल्या त्या आंटीने मला शिकवली होती ही. आणि तेव्हापासून मी बरेच वेळा बरेच वेळा ही डाळ केलेली आहे. खूप सुंदर होते, खूप साधी पद्धत पण तेवढीच चविष्ट. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ते. तसंच उद्या अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला नक्की या. आणि हो, Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया उद्या परत, तोपर्यंत बाय.